आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मस्केवाडी या ठिकाणी आपण आनंदायी मंगळवार साजरा करणार आहोत. तर आनंदायी मंगळवार या अंतर्गत आज आपल्याला कोलाज तयार करणे हा उपक्रम घ्यायचा आहे. तर कोलाज तयार करणे म्हणजे नेमकं काय? तर कोलाज तयार करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम तर याच्यामध्ये आपल्याला पांढऱ्या प्रकारचा ड्रॉइंग शीट घ्यायचा आहे. आणि पांढरं याच्यासाठी घ्यायचं आहे की या पांढऱ्या ड्रॉइंग शीटवर आपल्याला याच्यावर जे आपण कोलाज करणार आहे ते उठून दिसणार आहे, आकर्षक दिसतं. त्यामुळे आपल्याला पांढऱ्या प्रकारचं कोलाज तयार करण्यासाठी हे ड्रॉइंग शीट घ्यायचं आहे. आता या पांढऱ्या ड्रॉइंग शीटवर आपण आपल्या आवडीचं कोणतंही चित्र काढू शकतो. काहीही काढा, घर काढा, पानं काढा, फुलं काढा, छत्री काढा, मासा काढा किंवा तुम्हाला ज्या आवडत्या पक्ष्याचं चित्र काढता येते ते काही चित्र काढू शकता. आणि त्या चित्राला आपल्याला रंगवायचं आहे, परंतु रंग न देता जे आपल्याला बाहेर रंग भेटतात ते रंग पेन्सिलचे किंवा वॉटर कलर किंवा स्केच पेन या कोणत्याही रंगाचा वापर न करता आपल्याला दुसरे रंग भरायचे. मग कोणते रंग भरायचे? तर झाडांच्या छोटे छोटे पानं घ्यायचे, त्याला तुकडे करायचे पानाचे, किंवा हे असे वेगवेगळ्या रंगाचे आपण ड्रॉइंग शीट वापरू शकतो. गुलाबी, हिरवा, पिवळा, पांढरा किंवा ज्या ज्या वेगवेगळ्या रंगाचे ड्रॉइंग शीट भेटतात ते ड्रॉइंग शीट काय करायचे, आपल्याला वाटेल त्या आकारामध्ये, छोट्या छोट्या आकारामध्ये, त्याला काही विशिष्ट अशा शेपची गरज नाही, तर जे कोणत्याही आकारात ते कट करायचे आणि छोटे छोटे तुकडे करून ठेवायचे. किंवा आपल्या घरी ज्या लग्नपत्रिका येतात त्या लग्नपत्रिकावरचे कागद सुद्धा खूप रंग आकर्षक असतात, चमकदार असतात आणि छान दिसतात. तर त्याही रंग लग्नपत्रिकेचे कागद आपण वापरू शकतो. आणि हे कागदाचे तुकडे वेगवेगळ्या रंगाचे आपण त्या विशिष्ट आकारामध्ये फेविकॉल लावून ते चिकटवून ठेवू शकतो आणि मग आपलं हे कोलाज चित्र तयार होतं. तर अशा प्रकारे आपण आज हे कोलाज चित्र तयार करूया. हे पहा, आपल्याला अशा प्रकारे वेगवेगळ्या रंगाचे कागद आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे दाखवल्याप्रमाणे आपल्याला झाडाच्या पानांचा, छोट्या छोट्या पानांचा उपयोग करायचा आहे, किंवा मोठं जरी पान असेल तर आपल्याला ते कट करून छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता या विद्यार्थिनीने इथं घराचं सुंदर असं चित्र काढलेलं आहे. तर या चित्राला तिनं या तुकड्यांचा वापर करून छान तिला आवडेल त्या रंगामध्ये ते रंगवलेलं आहे. झाडासाठी हिरव्या पानांचा उपयोग केला आहे, इथं छतासाठी कौलासाठी तिनं या केशरी रंगाचा उपयोग केला आहे, खिडकीला छान रंगवलेला आहे, त्यानंतर ढगांसाठी निळ्या रंगाचा वापर केलेला आहे. तर असं आपल्याला जे रंग आवडतात ते रंग आपण त्या ह्याच्यामध्ये भरू शकतो. पिंजरा तयार केलेला आहे, पिंजऱ्यामध्ये एक पक्षी पण त्यानं काढलेला आहे. त्यानंतर इथं सुंदर असं फुलपाखरू तयार केलंय आणि या फुलपाखरामध्ये जे रंग असतात ते रंग सुद्धा तिनं ते या कागदाच्या तुकड्यापासूनच बनवलेले आहेत. पद्धतीनं आज आपण हे कोलाज चित्र तयार केलेलं आहे. आमच्या विद्यार्थ्यांनी खूप सुंदररित्याने आणि आनंददायी वातावरणात, दप्तराविना आनंददायी वातावरणामध्ये त्यांचं हे कोलाज चित्र आजचं हे काम तयार झालेलं आहे. धन्यवाद.